श्री स्वामी समर्थ. मी सुवर्णा, सुवर्णा डेली रुटीन चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत करत आहे. शुभ सकाळ सगळ्यांना. सुंदर दिवसाची सुरुवात स्वामींच्या सेवेपासून आणि दर्शनापासून झालेली आहे. तर आजची देवपूजा पटकन उरकून घेतली, कारण की डबा वगैरे सगळं पटकन आवरायचं आहे आणि मग मलाही शॉपला जायचं होतं, कारण की आज आहे फ्रायडे. फ्रायडेला असतो बाजार आणि बाजारच्या दिवशी शॉपवरती गर्दी असते खूप जास्त. तर देवपूजा झाल्यानंतर न स्वयंपाकासाठी मी आज बनवणार आहे मसाला वांगं, ज्यासाठी स्टफिंग बनवायचे आहे. स्टफिंगसाठी इकडं खोबरं आणि ते भाजून घेतलेलं आहे तव्यामध्ये. माझ्याकडं मस्त असे काटेदार वांगी होती, जी की लास्ट शुक्रवारची होती, पण आणखीही ताजी होती ती. तर मी याला कटिंग करून घेते. वांगे कट करताना अगोदर त्यामध्ये काही आहे का, खराब आहे का ते पाहून घेतलं आणि मग कट करायला घेतली. तर कट करून चार भागामध्ये कट केलेले आहे. त्याच्यामध्ये आपल्याला जी स्टफिंग आहे ती भरायची आहे. इकडं मी जे स्टफिंगसाठी लागणार होतं कोथिंबीर, खोबरं, तीळ आणि शेंगदाणे वाटून घेतलेले आहेत. तर मी इकडं काढून भरलेली
लग्नामध्ये जे भरलेली वांगी बनवत असतात ना, तशाच पद्धतीने इकडं वांगं बनवत आहे. त्यासाठी मी इकडं जे वाटण घेतलं होतं ते वाटण घेतलेलं आहे. अद्रक लसूणची पेस्ट घेतलेली आहे. त्याचबरोबर ती थोडंसं कांदा लसूण मसाला, लाल तिखट, हळद एवढं सारं घेतलेलं आहे. आता सगळं मिक्स करून घेत आहे आणि याला ओलं नाही करत आहे, कारण की वांगं आपण ऑलरेडी पाण्यात ठेवलं होतं. पाण्यामध्ये मीठ टाकलं होतं, कारण की वांगं काळं पडू नये याकरता. तर आता एक एक वांगं घेऊन त्या स्टफिंग करून घेते ह्याची. अशी वांगी जर असेल ना तर खारं वांगं किंवा असं भरलेलं वांगंच बनवायला भारी वाटतं बरं का, आणि ते खायलाही छान लागतात. आणि मोठी वांगी जर असतील तर ते भरताची वांगी छान लागतात. मला फोडीचं वांगं अजिबात आवडत नाही आणि ते टेस्टी पण इतकं जास्त लागत नाही. ते इकडं आपली वांगी सगळी भरून तयार झालेली आहेत, पाहू शकता. त्याचबरोबर ते आपल्याला फोडणीसाठी कोथिंबीर, बारीक चिरलेला कांदा, टमॅटो आणि आपले जे बेसिक मसाले आहेत तेच लागणार आहे. त्याचबरोबर ते अद्रक लसूणची पेस्ट जी मिक्सरमध्ये ऑलरेडी काढलेली होती, ते इकडं स्टफिंगची वांगी ठेवलेली आहेत. जी स्टफिंग भरण्यासाठी केली होती तीही ठेवलेली आहे वांग्यात टाकण्यासाठी. आता फोडणीची तयारी करते. फोडणीसाठी कढई गरम करायला ठेवली, त्यात तेल टाकलं आणि बेसिक कढीपत्ता, सॉरी, जिरी मोहरी वगैरेची फोडणी दिली. त्याचबरोबर ती जो कांदा होता बारीक चिरलेला तो टाकून घेणार आहोत. मला प्रत्येक भाजीमध्ये ना बारीक चिरलेला कांदा लागतोच बरं का. फक्त सुक्या ज्या कोरड्या भाज्या, भेंडी वगैरे असेल ना, त्यात मी वापरत नाही, ऑप्शनल आहे.
किंवा मेथीची भाजी वगैरे असं काही करायचं असेल तर मी त्यात वापरतच नाही अजिबात. कोणी कोणी कांदा वापरतं, कांदा टमॅटो वापरतं भेंडीच्या भाजीमध्ये, मेथीच्या भाजीमध्ये पण कांदा लसूण वापरतात, पण मी इकडं वापरत म्हणजे मला आवडतच नाही सुक्या भाज्यांमध्ये कांदा जास्त. तर मी इकडं आता कांदा परतून घेतला, त्यात अद्रक लसूणची पेस्ट टाकून घेतली, कारण की चांगली परतून द्यायची आहे कच्चापणा पूर्ण निघण्यासाठी. ते इकडं थोडंसं मीठ टाकून घेतलं, कारण की कांदा जेव्हा आपण लाल करायला लागतो तो करपू नये याकरता. जी आपली बेसिक फोडणी असते ना ती सगळी टाकून घेतलेली आहे. टमॅटो कांदा सगळं सगळं परतून घेतलं आहे. लाल तिखट वगैरे जे दाखवले ते मसाले सगळे असे परतून घेतलेले आहेत. थोडा टमाटा शिजून द्यायचा आहे. कांदा आणि टमॅटो चांगला शिजत आला ना, ह्याच्यामध्ये जे आपण स्टफिंग केलेले वांगे आहेत ना ते परतून घ्यायचे आहेत. आणि ह्या स्टेपला ना मला इतकी गडबड झाली होती की कारण की कस्टमरचे फोन यायला चालू झाले होते आणि मग मला शॉपवरती जायचं होतं. तर मग मी ह्याची पुढची प्रोसेस आहे ना दाखवायला विसरले का माहीत नाही, पण मी ह्याच्यामध्ये गरम पाणी ॲड केलं होतं आणि अगोदर ती थोडं वाफळून घेतलं होतं. सकाळी ना कामाची एवढी गडबड असते ना, घड्याळाचे काटे इतके पळतात की काही विचारायलाच नको. कधीचे 10 वाजून जातात आणि कधीचे 12 वाजतात कळतच नाही. मोबाईल इकडं पडला माझा. सतत अशी धावपळ कंटिन्यू चाललेलीच असते माझी. तर इकडं कॅमेराही हलत होता, स्टँडही हलत होतं. I hope तुम्ही समजून घेता या गोष्टींना. कंटिन्यू 15 दिवस झालं एकदम असं वर्कलोड झालेला आहे, धावपळ चालू आहे. आणि मग त्याच्यामध्ये शूटही म्हणजे केलेलं असतं, एडिट करायला वगैरे जमत नाही, व्हिडिओज वेळेवर येत नाही आहेत, टायमिंगवरती येत नाही आहेत, हे असे खूप काही रिझन्स असतात त्याचे. तर ह्यांना टिफिनमध्ये देताना यांना रस्सा भाजीच लागते, कारण की सुकं त्यांना आवडत नाही. तर आता इकडं वांगं आपल्याला शिजवून घेण्यासाठी तर थोडा वेळ झाकण ठेवून द्यायचं आहे. रस्सा तुमच्या अकॉर्डिंग करू शकता, घट्ट पाहिजे असेल तर घट्ट आणि पातळ पाहिजे असेल तर पातळ. तर मी असं एवढं पाणी ठेवलं होतं त्यात, जेणेकरून की ते जास्त पातळही नाही जास्त सुकंही नाही. तर इकडं वांगं शिजून तयार झालेलं आहे. देठ शिजलं की वांगं शिजलं असं म्हणतात. तर मस्त अशी कोथिंबीर हातरून घेतली त्याच्यावरती आणि पाहू शकता आपली वांग्याची भरलेली वांग्याची रेसिपी आपली तयार आहे. सकाळी शॉपला जाण्याच्या अगोदरती गरम गरम भाजी आणि चपाती खाऊन घेतली. शॉपवरती पण खूप धावपळ होती, त्यामुळे तिकडचा व्हिडिओ काही घ्यायला जमला नाही. घरी आल्याच्या नंतर ना भाजी निवडानिवडी चालू होती, बाजारातून भाज्या आणल्या होत्या आणि नेक्स्ट डेलाच लगेच पित्र होते, तर पित्रासाठी जी चिराचिरी वगैरे निवडानिवडी होती ती करून घेत आहे. तर त्याच्यासाठी मला मदत करतो आहे आयुष. ते इकडं कारलं कापून दिलं त्याने, मला भेंडी कापून दिली. तर आजचा दिवस आमचा असा गेला. कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा. माझे व्हिडिओ पाहायला तुम्हाला आवडत असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि असेच छान छान व्हिडिओ घेऊन भेटूयात पुढच्या व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना बाय बाय.